राम राम मंडळी. मनी कवितानं नाव शे शेतकरी राजानं काय. कापूसनी गठानले आयातमा सूट शे. कापूसनी गठानले आयातमा सूट शे न शेतकरीनी मालनी बजारमा लूट शे. कापूसनी गठानले आयातमा सूट शे न शेतकरीनी कपाशीनी बजारमा लूट शे. अरे विदेशनी गठा नाव कमाई राहिनी. अरे विदेशनी गठा नाव कमाई राहिनी, आमनी गल्ली दरमा बोंडे समाई राहिनी. विदेशनी गठा नाव कमाई राहिनी ना आमनी गल्ली घरमा बोंडे समाई राहिनी. अरे भर उनमा कापूस येचा, अरे भर उनमा कापूस येचा, त्यानं बोला काय? अरे भर उनमा कापूस येचा, त्यानं बोला काय? काय झाडी, काय डोंगर, बटशे आय पाय. काय झाडी, काय डोंगर, बटशे आय पाय. तुमनं तर नेमन शे, पण शेतकरीनं काय? रात पाटणं भर, रात पाटणं भर कांदा पिकाडा, रात पाटणं पाणी भरे कांदा पिकाडा, भाव नाही कांदाले, सरकारने अनुदानना गाजर दकाडा. रात पाटणं पाणी भर कांदा पिकाडा, भाव नाही कांदाले, सरकारने अनुदानना गाजर दकाडा. आते सडी रायना कांदा, पुरी रायनी समय समय. अरे आते सडी रायना कांदा, पुरी रायनी समय समय. काय झाडी, काय डोंगर, बटशे आय पाय. अरे तुमनं तर नेमन शे, पण शेतकरीनं काय? मालले भाव भेटत नाही, मालले भाव भेटत नाही, संसारना तंटा सुटत नाही. मालले भाव भेटत नाही, संसारना तंटा सुटत नाही. शेतकरी नवरा पटत नाही, पोर्याला बायको भेटत नाही. अरे भाऊ सांगा ना, त्याले भाऊ बायको लवू कस काय? अरे भाऊ सांगा ना, त्याले भाऊ बायको लवू कस काय? काय झाडी, काय डोंगर, बटशे आय पाय. काय झाडी, काय डोंगर, बटशे आय पाय. अरे तुमनं शे नेमन, पण शेतकरीनं काय? 500नी पेन्शन नको, 500नी पेन्शन नको, फुकटनं रेशन नको. 500नी पेन्शन नको, फुकटनं रेशन नको, कोल्लं तुमनं भाषण नको. अरे मालले आमना किंमत पाहिजे, मालले आमना किंमत पाहिजे, जगाले हिंमत पाहिजे. मालले आमना किंमत पाहिजे, जगाले हिंमत पाहिजे. अरे रंगतनं पाणी करी बेटी रायना काय? अरे रंगतनं पाणी करी बेटी रायना काय? काय झाडी, काय डोंगर, बटशे आय पाय. काय डोंगर, काय झाडी, बटशे आय पाय. अरे तुमनं तर नेमन शे, पण शेतकरीनं काय? जय हिंद, जय महाराष्ट्र.